तुळजाभवानीच्या दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्यांवर अखेर गुन्हे दाखल करण्यात आले. झी 24 तासच्या बातमीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
तुळजाभवानीच्या दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्यांवर अखेर गुन्हे दाखल करण्यात आले. झी 24 तासच्या बातमीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. देवीच्या 27 अलंकारांपैकी 4 अलंकार गायब झाले. यात 0.75 किलोहून अधिक वजनाचा सोन्याचा मुकुटही समाविष्ट होता. या चोरीच्या घटनेचा झी 24 तासनं सातत्यानं पाठपुरावा केला. आमदार महादेव जानकर यांनी सोमवारी विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर प्रशासनानं या प्रकरणी पुजारी, सेवेकरी यांच्यासह तत्कालीन सहाय्यक व्यवस्थापक अंबादास भोसले यांच्यासह 6 जणांवर गुन्हे दाखल केलेत. मंदिराचे व्यवस्थापक तहसीलदार सोमनाथ माळी यांनी 13 डिसेंबर रोजी पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र तत्काळ गुन्हा दाखल न करता प्रकरण चौकशीवर ठेवल्याचं सांगत चौकशी अंती निर्णय घेण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलं. मंदिर प्रशासनाचं कामकाज तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतं. असं असताना गुन्हा दाखल करण्यात आलेल्या यादीत कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याचं नाव नसल्यानं मात्र आश्चर्य व्यक्त होत आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 Taas.